Nashik road railway station bus stand येथील गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांची पर्स आणि दागदागिने चोरणारी एक महिला आरोपीला पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली आहे. महिलेचा शोध सुरू असताना दोन सप्टेंबरला गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख, नाना पानसरे यांना बुरी मस्जिद समोर मालधक्का रोड, नाशिक रोड येथे पर्स आणि दागदागिने चोरणारी एक महिला संशयितरित्या फिरत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विजय टेमगर आणि गुन्हे शोध पथक महिला पोलीस पुना आहिरे आदींनी मिळालेल्या माहितीनुसार बुरी मस्जिद समोर येथे जाऊन महिला संशयितरित्या हालचाल करत असताना दिसून आली. संशयित महिलेस महिला पोलिसांनी उपस्थितीबाबत विचारपूस करता तिनं प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. अधिक कसून विचारपूस करता तिनं Nashik road railway station bus stand येथे बसमध्ये चढताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन चढणाऱ्या प्रवाशांचे पर्स, दागदागिने हे चोरी केल्याची कबुली दिली. आरती विनोद नानवटकर असं संशयित महिलेचं नाव आहे. महिला पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता गुन्ह्यातील चोरी गेलेले दहा ग्रॅम सोने असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तिच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय. चौकशीत नाशिक रोड पोलीस ठाण्यातील इतर गुन्हे उघडकीस आलेत. सदर गुन्ह्यात तिला अटक करण्यात आली असून पुढील तपास गायकवाड आणि खैरे करत आहेत. सदरचा उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन भारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस प्रवीण सहाय्यक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकाचे विनय टेमगर, विष्णू गोसावी, संध्या कांबळे, नाना पानसरे, कल्पेश टेसवार, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्ता वाजे, योगेश रानडे, पुन्हा आहिरे, सुप्रिया विघे आदींनी केली आहे.
दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या पोलीस स्टेशनचे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नाना पानसरे आणि अजय देशमुख या दोघांना एक माहिती प्राप्त झाली होती की Nashik road railway station bus stand आहे, तर त्या ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी काही महिला या प्रवाशांची पर्स चोरणे, दागदागिने चोरणे असं करत होती. तर अशा प्रकारची चोरी करणारी महिला संशयितरित्या नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत फिरते अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यामुळे तात्काळ वकुनी श्री गिरी सर व इतर वरिष्ठांना तात्काळ करून माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर आणि डीबी पथक आमचं त्या ठिकाणी गेले. तर त्या ठिकाणी माल धक्का रोड नुरी मस्जिदजवळ त्या ठिकाणी एक महिला ही त्या ठिकाणी संशयित हालचाली करताना मिळून आली. त्यावेळेस सदर महिला यास महिला अंमलदार यांच्या मदतीने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आम्ही तिला चौकशी केली. विचारपूस केल्यानंतर असं निष्पन्न झाले की सदर महिला ही Nashik road railway station bus stand या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस प्रवासी बसमध्ये बसण्याची घाई करत असतात त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन त्या चोरी करत असतात. त्या चोरीमध्ये तर तर त्या ठिकाणी तिने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या हद्दीत तिथं चोरी केल्याचं तिने सांगितले. त्यावरती आम्ही अभिलेख तपासला, तसं त्याच पद्धतीने तिची झडती घेतली. त्या ठिकाणी तिच्या झडतीमध्ये आम्हाला जवळपास पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल आम्हाला त्या ठिकाणी तिच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. त्यावेळेस सदर महिला हिचं नाव आहे आरती विनोद नानवटकर, वय बत्तीस वर्ष, राहणार सोमवार बाजार, देवळालीगाव, नाशिक रोड असं आहे. तसंच नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा क्रमांक दोनशे चार ऑब्लिक तेवीस तसेच गुन्हा क्रमांक दोनशे ऐंशी दोन हजार चोवीस हे दोन गुन्हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस करण्यात आले आहेत. धन्यवाद.